आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
नागजवळ मालवाहतूक गाडीला शॉर्ट सर्किटने आग लागून एका जनावराचा मृत्यू. नागज ते आरेवाडी रस्त्यावरील घटना. नागरिकांनी आग तात्काळ विझवल्याने पुढील दुर्घटना टळली. गुहागर ते विजापूर या नॅशनल हायवेवर नागज फाटा ते आरेवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर छोट्या मालवाहतूक गाडी क्रमांक एम एच दहा ए क्यू एकोणसत्तर चव्वेचाळीस यामध्ये शॉर्ट सर्किट होऊन गाडीच्या हौद्यात असलेल्या दोन जनावरांना आगीची झळ बसून एक गाई गंभीर जखमी होऊन मृत्युमुखी पडली, तर दुसरे जनावर गंभीर जखमी झाला आहे. सदरची घटना काल साडेचार वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गुहागर ते विजापूर नॅशनल हायवेवर नागज फाटा ते आरेवाडीला जाणाऱ्या रस्त्यावर एक छोटा मालवाहतूक करणारा टेम्पोमध्ये जनावरे घेऊन ढालगावच्या दिशेने निघालेला होता. यावेळी पाठीमागे हौद्यात शॉर्ट सर्किटने आग लागलेली असावी अशी शक्यता आहे. या गाडीमध्ये दोन जनावरे होती. यातील एक जनावर पूर्णपणे भाजून गंभीर जखमी होऊन मृत्युमुखी पडलं होतं, तर दुसऱ्या जनावराला देखील भाजल्याने जखमी झालेला आहे. पाठीमागे आग लागली आहे हे चालकाच्या लक्षात आले नाही, त्यामुळे जनावरांना मोठी दुखापत झाली. रस्त्यावरून जात असलेल्या इतर वाहनधारकांनी पाहून गाडी थांबवून आग तात्काळ विझवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे पुढील दुर्घटना टळली आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात अद्याप झालेली नाही.